महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्राची आई रूम खाली करणार असल्यानं सामान हलवण्यासाठी ते तिघे मदतीला गेले होते. त्यावेळी तेथे मित्राच्या आईचा एकाबरोबर वाद सुरू होता. त्यांची भांडणे सोडवण्यासाठी गेले असता त्यानं या तिघा तरुणांवर चाकून छातीत, फुफ्फुसावर वार करून गंभीर जखमी केलाय. याबाबत प्रदीप उर्फ प्रणव कुदांडे यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी सुनील चव्हाण याच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना किरकटवाडी येथे 12 एप्रिल रोजी रात्री 11:30 वाजता घडली. श्रेयश ढमाळ आणि समाधान क्षीरसागर यांच्या छातीत आणि फुफ्फुसामध्ये खोलवर जखम झाली असून त्यांच्यावर भारती हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात उपचार केला जातोय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा मित्र रोहित कांबळे यानं फोन करून रात्री बोलावलं. त्याची आई किरकटवाडी येथे राहते, तिला रूम शिफ्ट करायची आहे, सामान हलवण्यासाठी येतोस का असं कांबळे यानं विचारलं. त्यानुसार फिर्यादी प्रदीप रोहित आणि त्यांचे दोन मित्र श्रेयश धमाळ आणि समाधान क्षीरसागर हे दोन गाड्यावरून किरकटवाडी येथे गेले. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील रोहित कांबळेच्या आईचा सुनील चव्हाण याच्याबरोबर वाद सुरू होता. तो रोहितच्या आईला 6,000 रुपये मागत होता. तेव्हा ते जिन्यानं इमारतीच्या खाली आले. त्यांनी त्यांच्यातील भांडणे सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याचा राग येऊन सुनील चव्हाण याने खिशातून धारदार चाकू काढून त्यानं प्रदीप याच्या हातावर, पोटरीवर, पाठीवर वार केले. प्रदीप याच्या हातातून रक्त येत असल्याचं पाहून श्रेयस ढमाळ आणि समाधान क्षीरसागर हे पुढे आले. चव्हाण यांना दोघांच्या छातीत जोरदार वार केले, त्यामुळे तिघेही जखमी झाले. त्यांना रुग्णवाहिकेतून भारती हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अधिक चौकशी केली असता रोहित याची आई रूम सोडून जात असल्यानं सुनील चव्हाण हा बचत गटाचे 6,000 रुपये दे मग जा असं सांगत होता. त्यावरून भांडणे झाली होती असं सांगण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक यादव तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.